प्रतिक्षा नगर येथे बेस्ट बस वाहतूक सुरू, दशरथ पवार यांच्या प्रयत्नांना मिळाले यश. प्रतीक्षा नगरमधील रहिवाशांकडून सतत बेस्ट बस वाहतूक चालू करण्यात यावी अशी स्थानिक नागरिकांकडून, वयोवृद्ध महिलांकडून मागणी करण्यात येत होती. त्यांना होणारा त्रास लक्षात घेता सातत्याने शिवसेना सायन कोळीवाडा विधानसभा प्रमुख दशरथ पवार यांनी प्रयत्न केले. त्यामुळे आज सुरळीत बेस्ट बस सेवा सुरू करून देण्यात आली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी महाजन साहेब, बेस्ट बस वाहतूक सेवेचे अधिकारी खान साहेब, चौधरी साहेब, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्टर अशोक साहेब या सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल विधानसभा प्रमुख दशरथ पवार यांनी सर्वांचे आभार मानले.